स्वतःची घुसमट करून घेऊ नका, महिलांनी स्वतःमधील कलागुणांना वाव द्या, असं आवाहन अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर यांनी केलं. इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं आयोजित गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेत त्या बोलत होत्या. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमाला आयोजित केली आहे. आई कुठं काय करते या मालिकेतील अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर यांची मुलाखत व्याख्यानात घेण्यात आली. आई आणि शिक्षिका यांच्या शिकवणीमुळे माझी जडणघडण झाली. शालेय जीवनातील नाट्य शिबिरातील सहभागामुळे माझ्यातील अभिनय कौशल्याला बळ मिळालं. पुरुषोत्तम करंडक स्पर्धेमुळे नाट्यलेखन दिग्दर्शनाकडे वळले. तिथं कुणी ओळखत नसताना त्या क्षेत्रात स्वतःला सिद्ध केलं असं त्यांनी नमूद केलं. मुलींनी नाट्यक्षेत्रात जाताना घाबरण्याचं कारण नाही असा सल्लाही प्रभुलकर यांनी दिला. मी म्हणालो बायकोला ही कविता त्यांनी सादर केली. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील, बेबी नदाफ, विकास खोळपे, इरफान पटेल, ध्रुवती दळवाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.